प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जनसेवा समितीतर्फे हा पहिल्यांदाच आपण काय रायगड प्रदक्षिणेचा कार्यक्रम करतो असं नाही, तर ह्याच्यातलं नाविन्य हेच आहे की आपण रात्री करतोय आणि कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करतोय, चांदण्यात आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. त्यामुळे एकतर त्याच्यामध्ये चांदण्यात चालण्याचा थ्रिल आहे, ॲडव्हेंचर आहे आणि त्याच्याबरोबरीने अनेकांचा त्यात आपला शारीरिक क्षमतेचा कस लागणार आहे. म्हणजे नुसता आपला ट्रेकिंग करता गंमत आहे असं नाही आहे. तर त्यामुळे आपण ह्या जो सव्वीस जणांना आपण घेऊन आलेलो आहे ते सिलेक्टिव्ह लोक आहेत. कारण आपल्याकडे बरेच जणांनी विचारणा केली होती, पण आपण काही काही जणांना सरळ नाही म्हणून सांगितलं, कारण ज्यांना ट्रेकिंगची सवय नाही त्यांच्यासाठी हा कार्यक्रम नाही. त्यामुळे आपण हे सिलेक्टिव्ह लोक जातो, त्यामुळे हे आपला हा कार्यक्रम आत्ताच मी तुम्हाला सांगतो की व्यवस्थित आणि छान होणार आहे. बरं, आता आपल्याला सगळा कार्यक्रम काय आहे तो तुम्हाला मी सांगतो. आत्ता बरोबर आपण ठरवल्याप्रमाणे दोन वाजता इथून सुरुवात करणार आहोत. आपण आत्ता चित दरवाजाला आहोत आणि इथे वरच्या बाजूला जे टॉवर दिसत आहेत तिथे मनोरे ते इलेक्ट्रिक याचे ते हिरकणी बुरुज येतो आणि पलीकडच्या बाजूला आपल्याला सगळ्यांना दिसतं ते टकमक टोके. याचाच अर्थ आपण रायगडाच्या उत्तर खोऱ्यात आहोत. समोरच्या बाजूला काळ नदी आहे, काळ नदीचा खोरं दिसतो तुम्हाला. तिकडे आता जाताना तुम्हाला दाखवेन कोकण दिवा आहे, कावल्या बावल्याचा घाट आहे, खानूचा डिग्गा आहे, बोचेघोळ वगैरे अशा बऱ्याच खिंडी आणि घाटवाट आहेत की ज्या वरनं पुणे जिल्ह्यातनं खाली रायगड जिल्ह्यात उतरतात. त्यामुळे हा भौगोलिकदृष्ट्या अत्यंत काय म्हणू अत्यंत दुर्गम प्रदेश आहे आणि हा सगळा आता आपण खालनं फिरणार आहोत. म्हणजे रायगडाला आपण प्रदक्षिणा करणार आहोत तळातनं. रायगडाला दोन प्रकारे प्रदक्षिणा करतात, एक तळातनं करतात आणि एक मध्यातनं करतात. मध्यातनं मध्यातनं ती थोडीशी अवघड कॅटेगरीतली आहे आणि ही सुद्धा काय तशी सोपी नाही, पण ते आपल्याला जमू शकेल सगळ्यांना. तर हा आपण सगळा प्रदक्षिणा खालनं घालणार आहोत आणि रायगडाचा चहू अंगाने आपण निरीक्षण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्थात काळोख झाल्यानंतर आपल्याला चांदण्यात जो काय आपल्याला रायगड दिसेल तो आपण बघायचा आणि तो अनुभव हा आपल्याला आयुष्यभर लक्षात राहील असाच असणार आहे, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगतो. हे सगळं उत्तर खोरं आहे रायगडाचं आणि आपण ह्या उत्तर खोऱ्यातनं मग पलीकडे पुढे गेल्यानंतर वाघोलीची खिंड आहे, त्या वाघोलीच्या खिंडीतनं खाली उतरायला सुरुवात करू. इथून आपण आता दोन वाजता निघाल्यानंतर वाघोलीच्या खिंडीपर्यंत माझ्या अंदाजाने आपण चार तासात पोचायला हरकत नाही, कारण ग्रुप आहे म्हणून. अदरवाईज तो साधारण अडीच तीन तासात होतो, परंतु आपल्याला सगळ्यांचा ग्रुप आहे त्यामुळे आपण सहापर्यंत तिथे पोचू असा अंदाज आहे. तिथे गेल्यानंतर आपण थोडा विश्रांती घेऊ, आपल्याकडचं काय आहे ते खाऊ, पाणी पिऊ आणि सात वाजता काळोख पडल्यानंतर खाली उतरायला सुरुवात करायची आणि पुढे आपल्याला साधारण माझ्या अंदाजाने पुन्हा तीन साडेतीन तास लागतील. तर हा साधारणपणे दहा साडेदहा लागेल ते रायगडवाडी आहे आणि रायगडवाडीनंतर रायनाकाचं समाधी लागेल. टकमकाच्या बरोबर ती खाली येते. वाटेत डाव्या तर तुम्हाला गोदावरीची समाधी दिसेल, आपण तिथे मात्र जाणार नाही कारण आपल्याकडे तेवढा वेळ नाही. रायनाकाच्या समाधीपाशी आपण जाऊ, तो पहिला टप्पा असेल, साधारण तासभरात आपण तासापेक्षा कमी सुद्धा वेळ लागेल, आपण तिथे पोहोचू. नंतर ग्रॅज्युअली आपला चढ चाल चढ चालू होईल आणि मग सबंध काटेरी जाळ्या आणि असतात. मागच्याच रविवारी आम्ही तो सगळं साफ करून एक माणूस जाईल इतपत वाट तयार केली, परंतु काल सकाळी पंच्याहत्तर लोकांनी केलेली आहे, त्यामुळे आपल्यासाठी हायवे झाला असण्याची शक्यता आहे.
परंतु आपण शक्यतो लक्षात ठेवायचं, एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ता उजेडातही आणि रात्री तुमच्या उजव्या हाताला कायम रायगड राहणार आहे. तुमच्या असं वाटलं की कुठेतरी तुम्ही भरकटत चाललायत आणि तर तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे की उजव्या हाताला कायम रायगड राहील. रायगडाचा आत्ता आपण इथून निघाल्यानंतर हा पहिल्यांदा सातवणीचा खळगा वगैरे असे सगळे भाग जाऊन त्या खिंडीत जाऊ तेव्हा भवानी टोकाच्या आपण बरोबर खाली असू. भवानी टोके सगळ्यात पूर्वेकडचं टोक आहे, टकमक हे रायगडाचं उत्तरेकडचं टोक आहे. आणि मग भवानी खिंडीतनं आपण खाली उतरायला लागलो वाघोली खिंडीतनं की आपण दक्षिणेच्या खोऱ्यात आपण उतरणार आहोत. ते गांधारी नदीचं खोर आहे, म्हणजे संबंध तो प्रदेश आहे तो. आणि मग पुढे आपल्याला वाघदरवाजाच्या खालनं त्या क्लिफ खालनं आपण जाऊ, तिथे वाटेत काही ठिकाणी ओहोळ आहेत, तिथे पाणी मिळेल आपल्याला. आणि त्याच्या खालनं खालनं गेल्यानंतर मग पुन्हा गर्द जंगल चालू होतं, मग काही ठिकाणी काटेरी जाळ्यात आपल्याला वाकून वाकून जायला लागतं. शेवटी काळकाईची खिंड येते, तिथे एक तुम्हाला खूण म्हणून एक मनोरा दिसेल, त्या मनोऱ्यापर्यंत आपल्याला पोचायचं आहे. वाटेत सगळीकडे आपण मार्किंग केलेले आहेत, चार चार तीन तीन चार चार प्रकारची मार्किंग आहेत, ती बघत राहा. एक तर तुम्हाला ऑइल पेंटचे ताजे ताजे असे पिवळे पट्टे दिसतील, मार्कर हे बाण दिसतील. आपण ग्लो इन डार्कचे मागच्या शनिवारी काही काही ठिकाणी व्हॅन्टेज पॉईंट्सना आपण मार्किंग केलेलं आहे. पांढऱ्या रिबिनी बांधलेल्या आहेत, जिथे समजा डायव्हर्जन आहे असं वाटलं इथे माणूस चुकायची शक्यता आहे तर तिथे रिबिनी पण बांधलेल्या आहेत. काही ठिकाणी रायगड प्रदक्षिणा असे छोटे छोटे स्टेन्सिल केलेले बोर्डही बाकीच्या मागच्या लोकांनी लावलेले आहेत, तेही तुमच्या तुम्हाला दिसतील. त्यामुळे ठिकठिकाणी तुम्हाला अशा खुणा सापडतील. त्यामुळे आपण समजा असं वाटलं की कुठेतरी हरवतो तर ह्या खुणांकडे लक्षात ठेवायचं आणि चालतानाही लक्षात ठेवायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकदा काळोख झाला की सगळा जो चालायचं ते एक सिंगल आपल्याला चालायला लागणार आहे, कारण एक तर काळोख असणार आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या हातात टॉर्च असणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने ती काळजी घेऊन चालायची. कोणीही पुढे मागे काही उगाच वा वाटलं म्हणून इकडे जातो तिकडे जातो असं काही करायची आवश्यकता नाही. ठिकठिकाणी वाटेत मग आपला तुम्हाला इथनं जो दिसणारा भूगोल आहे तो सांगेन, काय इथला प्रदेश काय आहे, तिथे काय लढाया झाल्या किंवा आजूबाजूचा काय दिसते आपल्याला, हे सगळं आपल्याला वेळोवेळी सांगायला सांगितलं जाईल. त्याच निमित्ताने तेवढी आपल्याला पाच दहा मिनिटाची विश्रांती पण मिळत जाईल. असं सगळं आहे. पाणी जपून वापरा. ह्या उत्तरेकडच्या भागामध्ये काही ठिकाणी ओहोळ आहेत, परंतु त्यातलं पाणी फारच आता अगदी जेमतेम असेल, चूळभर पण पाणी असेल की नाही माहिती नाही. पलीकडच्या बाजूला मात्र पाणी मिळण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे मागच्या शनिवारी तरी होतं, चांगले ओढे वाहत होते, त्यामुळे पलीकडच्या बाजूला आहे, या साईडला कमी आहे एवढं तरी आता मी सांगितलं. त्यामुळे पाणी हे आपण प्रत्येकाने जपूनच वापरायचं आहे. प्रत्येकाच्याकडे टॉर्च आहे अशी मी खात्री खात्रीने सांगू शकतोय, कारण तसं आपण सूचना दिलेल्या आहेत. आणि टोपी घातली प्रत्येकाने, फुल स्लीव घातले, पायात बूट आणि फुल पॅन्ट, असं सगळं आपण लवाजमा आपला आता इथून निघेल. सगळ्यात पुढे सुनील असेल, हा आपल्याबरोबरचा स्थानिक वाटाडे आहे, हात दाखव रे, कोणी ते कळेल. हा सुनील असेल. आपण काही जॅकेट्स घेतलेले आहेत, रेडियमचे जॅकेट्स, जे रात्री याच्यावरती काम करतात ना रस्त्यावरती, तर त्यांना जशी फ्लोरोसंट जॅकेट्स असतात तशी घेतले. तर एक आपण सुनीलला देऊया, सगळ्यात पुढे असेल, आणि त्याच्या बरोबरचा आहे तो शेवटी असेल ग्रीन टी शर्ट. त्याच्या सुनीलच्या पुढे कोणी जायचं नाही.
ते बुरुज दिसतात आणि हा समोर आहे तो टकमक टोक दिसते आणि त्याच्यामुळे आपल्याला हा सगळा भूगोल आणि याचा सगळा आपल्याला परिसर लक्षात येतो. पुढे गेल्यानंतर इकडच्या समोरच्या घाटवाटा कुठल्या आहेत ते मग तुम्हाला दाखवतो. कोकण दिव्यापासून सुरू करून हे समोर जे दोन डोंगर दिसतात त्याला खानूचा डिग्गा म्हणतात. खानूचा डिग्गा हे समोर डोंगर दिसतात ना दोन, आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला पानशेतचं धरण आहे. हा खानूचा डिग्गा या इथून एक घाट वाट उतरते, अतिशय कठीण रूट येतो. भोचे घळीची नाळ म्हणतात, बोचे घळ असं त्याला म्हणतात. हे अक्षरशः लिटरली शब्दांप्रमाणेच आहे ती वाट. सुरुवात केली तर त्यांच्याकडे शहाबुद्दीन खान म्हणून एक सरदार होता. त्याने असं ठरवलं की वरनं म्हणजे पुण्या साईडने यायचं देशावरनं आणि या कावल्या बावल्याच्या खिंडीतून खाली उतरायचं सैन्य घेऊन पठाणांचं आणि रायगडाला वेढा घालायचा. आता रायगडाला वेढा घालणं हा खुळेपणा आहे. तुमचा हा परिसर केवढा आहे तुमच्या लक्षात येईल. वेढा घालणं is just beyond imagination. तर त्यांनी असं ठरवलं त्या शहाबुद्दीन खानने की खाली उतरायचं आणि वेढा घालायचा. आणि म्हणून काय झालं की हे जेव्हा असं कळलं की असा अशा प्रकारे पठाण खाली उतरणार आहे, त्यावेळेला इथे खाली सांदोशी म्हणून गाव आहे, इथे पायथ्याला सांदोशी आहे, कावले बावले सावरट अशी गावं आहेत. तर तिथे सांदोशी गावात गोदाजी जगताप आणि सरकले नाईक असे दोन आपले मराठी वीर होते. त्यांना हे जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी ठरवलं की शहाबुद्दीन खानला खाली उतरू द्यायचं नाही. त्याचं कारण असं होतं की तो जर खाली उतरला असता तर पाठोपाठ सगळं मोगलांचं सैन्य उतरलं असतं आणि ह्या रायगडाला वेढा घातला असता. रायगडाला वेढा पडण्याची लोक आपल्या मावळ्यांना किंवा यांना भीती नव्हती. प्रश्न असा होता की वरती गडावरती सगळं राजमंडळ होतं, म्हणजे <clears throat> आपल्या संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा शाहू, त्याच्यानंतर राजाराम महाराज, राजारामची बायको म्हणजे ताराराणी, हे सगळे मराठा मंडळ किंवा शिवाजी महाराजांचे जे कुटुंब होतं ते वरती होते. आणि ते जर अडकलं असतं तर मोठी पंचायत झाली असती. म्हणून मग ह्या लोका दोघांनी काय ठरवलं की त्याला त्या खानाला शहाबुद्दीनला तिथेच अडवायचा. म्हणून तिथे एक प्रचंड घनघोर युद्ध त्या खिंडीत झालं. त्या तिथेच त्या खिंडीच्या टॉपलाच झाले, कोकण दिव्याच्या पायथ्याला. मला आश्चर्य वाटेल, हे मोजके लोक होते आपले, हे दोघं जण आणि काही मावळे, ह्या लोकांनी तीनशे पठाणांना त्या खिंडीत कापून काढले. आणि जसं बाजीप्रभूंनी पावनखिंड लढवली, परंतु त्यात त्यांना होतात नाही आलं, वीरगती प्राप्त झाली, परंतु हे दोघंही वाचले. त्या शहाबुद्दीन खानला पराभू पराभूत होऊन मागे माघारी फिरायला लागलं. त्याचा फायदा असा आला की जो रायगडाला वेढा पडणार होता किंवा जो त्या क्लचेसमध्ये येणार होता मोगलांच्या, तेवढी उसंत मिळाली. आणि ही घटना घडल्यानंतर येसुबाईंनी लगेचच हालचाल केली आणि ठरवलं की ह्या लोकांना आपल्या इथून बाहेर काढलं पाहिजे. सगळं राजमंडळ एकत्र राहिलं आणि हे मोगलांच्या हातात पडलं तर सगळं मराठी साम्राज्य जे आहे, स्वराज्य आहे ते संपेल.
म्हणून मग त्यांनी राजाराम महाराजांना सांगितलं. राजाराम महाराज, त्याच्यानंतर त्यांचे काही निवडक सरदार, त्यांची पत्नी शा ताराराणी यांना सांगितलं की तुम्ही इथून निसटून जा. आणि मग सहा एप्रिल सॉरी पाच एप्रिल सोळाशे एकोणनव्वदला राजाराम महाराज त्या वाघ दरवाजाने निघून गेले. असा तो इतिहास आहे. त्यामुळे आज्ञापत्रात किंवा शिवाजी महाराजांच्या दुर्गनीतीत ज्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्याची पुढे आपल्याला प्रत्यय दिलेला आहे. जसे शिवाजी महाराजांनी सोळा सहा एप्रिल सोळाशे छप्पनला सांगितलं की दत्ता जागा गड हाच करावा आणि ते फुलफिल व्हायला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस उजाडावा लागला. ते त्यांच्या डोक्यात होतं तेव्हापासून. म्हणजे याला म्हणतो की आपण दूरदृष्टी, तर असा आपल्याला आपल्याकडे शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती आणि त्यांनी तो बरोबर हेरला हा सगळा किल्ला. पूर्ण मुख्य रेंजपासून विलग आहे, त्याला खाली उतरायचं असेल सैन्याला, परकीय सैन्याला, तर सगळ्या वर्ण घाटात उतरल्याशिवाय तुम्हाला खाली या खोऱ्यात उतरायला जागा नाही. आणि या घाटवाटा रोखून धरल्या तर वर्ण कोणी चितपाखरूसुद्धा खाली येऊ शकत नाही, जे गोदाजी जगताप आणि सरकले नाईक यांनी करून दाखवलं. त्या गोदाजी जगतापांचा आत्ताचा विद्यमान जो वंशज आहे तो तुम्हाला कदाचित माहिती असेल, महाडला आधीचे जे आमदार होते माणिकराव जगताप, ते त्यांचे घराण्यातले आहेत, वंशज आहेत त्यांचे. असा हा कावल्या बाहुलीच्या खिंडीचा हा इतिहास आहे आणि त्याच्यामुळे केवळ राजाराम महाराज आणि हे इथून निसटू शकले तारा राणी. ठीक आहे. आणि मग पुढे हा नाही लागत ना, ठीक आहे.
फोन नाही लागत, फोन नाही लागत तुमचा.
जाते तिथे एक पुढे दरवाजा आहे, नाणे दरवाजा किंवा लहाना दरवाजा असं त्याचं नाव आहे. हा महादरवाजा म्हणून तो लहाना दरवाजा, तर त्याचा नाणे दरवाजा असा नंतर अपभ्रंश झाला. इथून वाट चढत चढत या इथे इथे याच्या वरच्या बाजूला अशी जाते इकडनं, ही पूर्वीची पूर्वीची वाट. इथे एक अंधारी आहे, एक गुहा आहे. हा जो धबधबा दिसतोय की नाही, हा पडतोय धबधबा, त्याच्या वरच्या बाजूला तिथे वरच्या अंगाला बरोबर महाद्वाराच्या खाली ती अंधारीची गुहा आहे आणि ती शिवकालीन वाट आहे. ती ते लेणं आहे ॲक्च्युली सातवाहनकालीन. तर तिकडनं असं वरती चढून या महाद्वारापाशी ही वाट ओरिजिनल वाट जाते आणि तिथे खाली महाद्वाराच्या खाली सव्वीस ओरिजिनल पायऱ्या दगडातल्या त्या अजूनही ठेवलेल्या आहेत. तुमच्या असं लक्षात येईल की त्या उंच उंच आहेत, तुम्ही गेला असाल चढून कधी तर, तर ते मुद्दामून केलेल्या आहेत. वाट अशी चिंचोळी होत जाते. समजा समूहाने आला शत्रू अंगावरती, म्हणजे रायगडावरती आला, तर पहिला त्याला प्रतिबंध खाली होईल पहिल्या फोर्टिफिकेशनला. ती समजा जिंकून आला तर त्याला डायरेक्ट वरती ॲक्सेस नाही किल्ल्यावरती जायला, तर ही मध्ये तटबंदी घातली थ्री फोर्थ हाईटला. म्हणजे साधारणपणे एखादा मनुष्य असेल तर मनुष्याच्या कमरेपाशी येईल अशा पद्धतीने ती ही तीस थ्री फोर्थ हाईटला ही दुसरी तटबंदी आहे. आणि शेवटी बालेकिल्ल्याला म्हणजे जिथे राजवाडा, सिंहासन असा सगळा जो वास्तू आहे त्याला तिथे बाहेरनं तटबंदी आहे. अशी थ्री टायर फोर्टिफिकेशन हे ॲक्च्युली हे डिफेन्सिव्ह टेक्निक्स आहेत सगळे. समजा ही पहिला जिंकून जिंकून वरती आला शत्रू तर बारीक वाट केलेली आहे आणि दरवेळेला उजव्या हाताला कडा राहतो, डाव्या हाताला घळ राहते किंवा व्हॅली राहते. वरनं नुसते धोंडे जरी तुम्ही फेकलेत ना त्या तटबंदीवरनं तरी अर्धे लोक खाली पडून जातात. आणि तुमच्या हातात ढाल तलवार असेल तर ती तुम्ही स्वतःला डिफेंड करायला होता. त्यामुळे तुमचा ब्लॉकिंग हा जो हा शस्त्र धरायचा हात आहे हा पूर्णपणे ब्लॉक होऊन जातो. तर असं ते टेक्निक ज्याला सायकोलॉजिकल वॉरफेअर असं आजच्या आपण परिभाषेत म्हणतो, तसं ते सायकोलॉजिकल वॉरफेअर तिथे क्रिएट केलं. आपण जेव्हा जेव्हा तिथे वरती जाऊ ना तेव्हा तुम्हाला ते सगळं नीट दाखवतोय. परंतु गंमत अशी आहे की हा दरवाजा जो आहे तो सरळ दिसत नाही. ज्यांना इंजिनिअरिंग शिकले त्यांना लक्षात येईल की हा फ्रंट व्ह्यू मध्ये तुम्हाला फक्त फोर्टिफिकेशन म्हणजे तुम्हाला तटबंदी दिसेल, दरवाजा कुठे आहे तो इथूनही कळत नाही. तो दरवाजा त्या दोन बुरुजांच्या आतमध्ये असा वळवलाय उजव्या हाताला, म्हणून त्याला गोमुखी बांधणीचा दरवाजा म्हणतात. प्लॅनमध्ये तुम्हाला दिसेल वर्ण बघितला टॉप व्ह्यू मध्ये तो दरवाजा या बाजूला आहे, तो दरवाजा असा आत वळवलाय. तिथे वाट पायऱ्या उंच उंच केल्या, छातीवरती येणार आहे. समजा जरी शत्रू सैन्याने हत्ती आणले तरी त्या हत्तींना धक्का मारून दरवाजा तोडायला अवघड जावं आणि तो मुद्दामून असा उजवीकडे वळाला, म्हणजे त्या हत्तीला स्टान्स घेऊन रनअप घेऊन तो दरवाजा फोडू शकत नाही. अशा काही तिथे मुद्दामून ज्याला चक्रव्यूह म्हणतात, अभिमन्यूला जसं अडकवायला केलं होतं तसा चक्रव्यूह तिथे क्रिएट केलेला आहे. आत्ता मी काय सगळे डिटेल्स सांगत नाही त्याचे, परंतु ह्या अशा गमती जमती मुद्दामून बघण्यासारख्या असतात आणि रायगडावरती तुम्हाला त्या प्रकर्षाने बघायला मिळतात. तर रायगडावरती आल्यानंतर ह्या गोष्टी आहेत त्या मुद्दामून बघा.
अरे सगळे जिंकले रे.
आपल्याला वाटलं दोन वाजतील, त्याच्या हिशोबाने दहालाच पोहोचलो.
दोन वाजता.